शुभ दीपावली, लक्ष्मीपुजनाच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. तर तुम्ही बघू शकता इथं छान अशी सुंदर रांगोळी काढलेली आहे. त्यानंतर लाइटिंगचे फुलांचे माळाने वगैरे डेकोरेशन केलेलं आहे आणि दिव्यांचं इथं खूप छान असं हे केलेलं आहे. तर सगळ्यांना पहिले तर श्री गुरुदेव. आणि आज आहे लक्ष्मीपूजना. तर आता हा लक्ष्मीपूजनाचा व्हिडिओ हळूहळू सगळे सोडत आहे, जसं वेळ भेटेल तसं तसं. तर इथं खूप सुंदर छान असं मी तयार होऊन छान अशा पंत्या लावत होत्या रांगोळीमध्ये आणि खूप छान वाटत होतं. संध्याकाळचं हे डेकोरेट केलेलं खूप मस्त वाटतं. दिवाळी ही वर्षातनं एकदाच येते आणि पंत्या हे वर्षातनं एकदाच लागते, त्यामुळं खूप सुंदर पॅसेजमध्ये रांगोळी काढली होती आणि सगळीकडं दिव्यांचा लखलखाट सुटला होता. त्यानंतर ही माझी साधी वैभवलक्ष्मीची पूजा पण त्यात मांडलेली होती. उद्यापन होतं वैभवलक्ष्मीचं 11 शुक्रवारांचं आणि त्यानंतर लक्ष्मीपूजन केलेलं आहे मी इथं. तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीने मी लक्ष्मीपूजन केलेलं आहे. खूप छान असं दिव्यांची लखलखाट केलेली होती आणि फराळीचं ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण इथं लक्ष्मीची मूर्ती आणलेली आहे. वैभवलक्ष्मीचं पण इथं उद्यापन होतं, तर ती पण पूजा एकाच पाठावर एका चौरंगावर दोन्ही सगळं मांडलेलं होतं. त्यानंतर इथं जे काही आपण घरी फराळीचं बनवलेलं होतं ते सगळं ठेवलेलं आहे. अष्टरूपांची लक्ष्मीचं पूजन झालेलं आहे, फळं ठेवलेलं आहेत. मी इथं वैभवलक्ष्मीचं उद्यापन आहे तर पुस्तक कहाणी वाचत होते. तर इथं बघू शकताय मी खूप छान अशी रेडी झालेली होती. साहेबांकडे ही मिळालेली गिफ्ट साडी होती मला, तर पाडव्याच्या आधीच भेटलेली ही साडी होती, त्यामुळं म्हटलं चला लक्ष्मीपूजनालाच घालूया. पाडवा काय आपला नेहमी म्हणजे पाडव्याचा आधी लक्ष्मीपूजनाला घातली म्हणजे छान वाटतं. तर इथं बघू शकताय हे मोतीचूरचे लाडू आहेत, चकली, करंजी, रव्याचे लाडू, शंकरपाळी, हा पोह्याचा चिवडा. तर इथं फुलांची सजावट केलेली आहे आणि जे पुढं ते असे छोटे दिवे ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये लाह्या बत्ताशे. त्यानंतर इथं छोटी लक्ष्मी मांडलेली आहे, वैभवलक्ष्मीचं कलश ठेवलेला आहे, नारळ आहे आणि इथं लाह्या बत्ताशाचे हे विडे ठेवलेले आहेत. ह्या साध्या पद्धतीने खूप छान असं डेकोरेट करून मी ही पूजा मांडलेली आहे आणि कहाणी वाचायची गडबड पण चाललेली आहे आणि पूजेचं पण चाललेलं आहे. तर सगळ्यांनी खूप छान पूजा मांडली, सगळ्यांनी आरती वगैरे घेतली. त्यानंतर इथं फोटोशूट चालू आहे. बापलेकीचा फोटो बघू शकताय, खूप असं छान उत्साह आहे, वेगळाच काहीतरी. त्यानंतर सासूबाईंना नमस्कार केलं पूजा वगैरे झाल्यानंतर. आहेत मोठे आपल्या पाठीशी, त्यांचा आशीर्वाद हवा म्हणून मग इथं आशीर्वाद घेतलेला आहे. दोघं खूप खुश होतो. त्यानंतर फॅमिली फोटो झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता इथं सगळ्यांचे फोटो झालेत. नंतर मायलेकीनी फोटो काढलेले आहेत. खूप खुश होतो दोघी पण आम्ही, म्हणजे सगळेच हॅपी होते, कारण धनलक्ष्मी दिवशी धन धन देणारी लक्ष्मी आणली होती. आणि त्यानंतर घरात असं खूप छान असं प्रसन्न वातावरण वाटलं. दिवाळीचं खूप छान वाटलं. तर तुमची दिवाळी कशी गेली? माझी तर दिवाळी खूप छान गेली आणि अशीच भरभराटाची सुखसमृद्धीची दिवाळी होऊ दे. आईसाहेबांसोबत फोटो खूप छान निघाले आहे सासूबाईंसोबत, कारण त्या सहसा आमच्याकडे कमी असते. जेव्हा भेटते तेव्हा आम्ही असे एन्जॉय करतो. आणि इथं आहोंसोबत फोटो काढलेला आहे आणि थोडा असं डान्स पण केलेला आहे वेगळ्या पद्धतीने आणि लेक नाचत आलेला आहे मधी.
हळू हळू.
तुम्ही बघू शकता आहोंसोबत फोटो. तर चला बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री गुरुदेव सगळ्यांना.